नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना बलिप्रतिपदा व दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. इडापिडा टळू दे, बळीराजाचे राज्य येऊ दे. दिनांक बावीस ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. माझ्या कालच्या अंदाजाप्रमाणे बऱ्याच ठिकाणी काल पाऊस पडला आहे. तसेच अरबी समुद्रातील डिप्रेशन अजून तीव्र होण्याची शक्यता असून ते आता गुजरात राज्याकडे जाण्याची शक्यता सध्या दिसत आहे. तसेच बंगालच्या उपसागरात तामिळनाडूजवळ असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे दिनांक सव्वीस ऑक्टोंबर दरम्यान डिप्रेशन बनण्याची शक्यता राहील व दिनांक सत्तावीस रोजी हे डिप्रेशन अजून तीव्र होण्याची शक्यता राहील. दिनांक सव्वीस ते तीस ऑक्टोंबर दरम्यान अरबी समुद्रात व बंगालच्या उपसागरात या दोन्ही समुद्रात तीव्र स्वरूपाचे डिप्रेशन असणार आहे. त्यामुळे देशाच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता निर्माण होईल. तसेच त्याबद्दल मी कालच्या अंदाजात सांगितले आहेच की दिनांक तीन नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यता राहील. तसेच आज राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात, मुंबई व उपनगरात डहाणू, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच संभाजीनगरचा उत्तर भाग, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे जिल्ह्याच्या काही भागात, संभाजीनगरच्या इतर भागात, अहिल्यानगरचा पश्चिम भाग तसेच बुलढाणा, जालना, कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणातल्या बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात पूर्व विदर्भ विभाग सोडून इतर भागात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच पूर्व विदर्भात हवामान सूर्यप्रकाश असे राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.